नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. थंडीमध्ये तुम्हाला सुद्धा रात्रीचं जेवण बनवण्याचा कंटाळा येतो का? चला मग फक्त दहा मिनिटात सर्व कुटुंबासाठी अगदी पोटभरीचा आणि चमचमीत असा पदार्थ बनवूया. सगळेजण हा पदार्थ बनवल्यानंतर त्यावर तुटूनच पडतील आणि झटक्यात सर्व फस्त करतील. चला मग हा पदार्थ बनवण्याकरता इथे पहा आपण काय काय घेतलेलं आहे. फ्लॉवर घेतलेला आहे, मटार म्हणजे हिरवे वाटाणे घेतले, त्यानंतर बारीक उभा चिरलेला कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, त्याचसोबत खडे मसाले घेतलेले आहेत, लसूण आणि अद्रक ठेचून घेतलेला आहे. चला आता आपण वेळ न घालवता लगेचच या रेसिपीला सुरुवात करूया. सोबतच पहा इथे आपण तांदूळ घेतलेले आहेत, तर रेशनचे तांदूळ या ठिकाणी आपण घेतलेले आहे. चला तर सर्वप्रथम ना आपल्याला हे जे तांदूळ आहेत ते अगदी स्वच्छ पाण्याने व्यवस्थित असे धुवून घ्यायचे आहेत. तर यासाठी मी रेशनच्या तांदळाचा वापर केलेला आहे. हवं तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ वापरू शकता. तर इथे तुम्हाला अंदाज आलाच असेल की आज आपण काय बनवतोय, अगदी बरोबर ओळखलेला आहे तुम्ही. चला अगोदर हा तांदूळ स्वच्छ पाण्याने व्यवस्थित असा धुवून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा तांदूळ भरपूर दिवस टिकावे, खराब होऊ नये, जाळी वगैरे लागू नये, त्यामुळे यावरती बोरिक पावडर वगैरे किंवा काही केमिकल्स वापरलेले असतात, त्यामुळे तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. इथे आपण छान व्यवस्थित असे तांदूळ धुवून घेतलेले आहेत. चला आता गॅसवरती ना आपल्याला कुकर ठेवायचा आहे. कुकर गरम झाला की त्यामध्ये दोन पळी आपल्याला तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये घालूयात एक चमचा मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की त्यानंतर घालायचं आहे एक चमचा जिरे. जिरेसुद्धा छान असे फुलू द्यायचे. पहा जिरे मोहरी छान असे तडतडले की आता यामध्ये तमालपत्र टाकायचं. सोबतच अद्रक आणि लसूण ठेचून घेतलेला आहे तो घालायचा आहे आणि काही खडे मसाले म्हणजेच लवंग, मिरे, वेलची आणि दालचिनी घेतलेली आहे. हे सर्व तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. पहा इथे मी अद्रक आणि लसूण आहे ना जरा ओबडधोबड ठेचून घेतलेला आहे, यामुळे ना खूप मस्त अशी चव लागते. छान परतून झालं की आता आपल्याला यामध्ये उभा चिरलेला कांदा घालायचा, कढीपत्ता, हिरवी मिरची घालायची आहे आणि तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला हे या तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर पहा मी असे मसाले वापरलेत ना त्यामुळे पदार्थ अगदीच मस्त होतो, चमचमीत होतो आणि टेस्टसुद्धा अगदी लग्नातल्या पंक्तीतल्या भातासारखी लागते. मस्त असा आपण लग्नातल्या पंक्तीतला महाराष्ट्रीयन मसाले भात बनवतोय. पहा इथे आपण कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये घालायचा आहे चिरून घेतलेले टोमॅटो. टोमॅटोसुद्धा मध्यम आकारामध्ये चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर फ्लॉवर आणि वाटाणे घालायचे आणि सर्व छान व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवरती आपल्याला मस्त असं याला परतून घ्यायचं आहे.
तर या भाज्या आपल्याला अगदी जास्तही शिजवायच्या नाहीत, हलक्याशा अशा परतून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये ना आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यामुळे काय होतं, भाज्या पटकन अशा शिजल्या जातात, छान अशा परतल्या जातात. तर हलक्याशा परतून घ्यायच्या, म्हणजेच ह्या भाज्या नंतर ओव्हरकुक होत नाहीत. बघा, मस्त व्यवस्थित असं आपण याला परतून घेतलेला आहे. अगदी मस्त याचा खमंग असा वास दरवळायला लागलेला आहे. आता आपल्याला ना यामध्ये घालायचा आहे एक चमचा काळं तिखट, म्हणजेच आपला घरगुती मसाला असतो ना तो घालायचा आहे. सोबतच गरम मसाला घालायचा आहे आणि छान व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर व्यवस्थित असं परतवून घेऊया. पहा, अगदी मस्त व्यवस्थित असं परतवून झालं की आता आपल्याला ना यामध्ये घालायचा आहे बिर्याणी मसाला. कोणत्याही ब्रँडचा तुम्ही बिर्याणी मसाला वापरू शकता. इथे मी सुहानाचा वापरलेला आहे. सुहानाचा मसाला एक नंबरच आहे, त्यामुळे मी तुम्हाला रेकमेंड करेल की तुम्ही सुहानाचेच मसाले वापरा, खूप मस्त लागतात. बघा, मस्त व्यवस्थित असं आपण मसाला मिक्स करून घ्यायचा आणि धुवून घेतलेले तांदूळ आता यामध्ये घालायचे आहे. सर्व तांदूळ घालूया. रेशनच्या तांदूळचा आपण हा मसाले भात बनवतोय, अगदी मस्त जबरदस्त असा लागतो. तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ वापरून या पद्धतीने मसाले भात बनवू शकता. तांदूळ घालायचे आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. पहा, अगदी व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालायची आणि हलकंसं पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. भरपूर अशी कोथिंबीर वापरा, यामुळे मसाले भात अगदी जबरदस्त लागतो. कोथिंबीर घातली आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता आपल्याला भात शिजण्याकरता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण पहा, जितकं आपण तांदूळ घेतला आहे ना त्याच्या दुप्पट यामध्ये पाणी वापरायचं, म्हणजे भात अगदी मऊ मोकळा असा शिजतो. पाणी घातलं, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर भाज्या यामध्ये परतताना आपण थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे सर्वात शेवटी बेतानच मीठ वापरायचं. मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं. यानंतर कुकरला झाकण लावून घेऊया आणि याच्या मध्यम गॅसवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्टीमध्ये भात अगदी परफेक्ट असा शिजतो. पहा, इथे आपण याच्या दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता गॅस आपल्याला बंद करून द्यायचा आहे आणि कुकर थंड करून घ्यायचा. कुकर थंड झालेला आहे. आता याचं झाकण काढून पाहूयात. पहा, अगदी मस्त असा आपला इथे मसाले भात शिजलेला आहे. मस्त असा आपला मसाले भात इथे तयार झालेला आहे. अगदी परफेक्ट असा हा भात आपला झालेला आहे. बघू शकता, छान अगदी मोकळा असा झालेला आहे. यामधल्या भाज्यासुद्धा पहा, अजिबात ओव्हरकुक झालेल्या नाहीत. अगदी मस्त लग्नामध्ये असतो ना त्या पद्धतीचा आपला पंक्तीतला मसाले भात तयार झालेला आहे. पहा, दिसायला तर हा सुंदर दिसतोच आहे, त्यापेक्षा चवीला तर अगदीच अप्रतिम असा झालेला आहे.
बघू शकता अगदी परफेक्ट असा आपला हा मसाले भात झालेला आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने मसाले भात एकदा नक्कीच बनवून पहा. संध्याकाळच्या वेळेस स्वयंपाकाला कंटाळा येतो ना, त्यावेळेस हा चमचमीत असा मसाले भात एकदा नक्की बनवा. बघा घरातील सर्व आवडीने खातील आणि लगेचच सर्व भात फस्त करतील. तुम्हाला ही मसाले भाताची रेसिपी कशी वाटली तर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि जाता जाता आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा. चला मग बाय बाय.